देशभरात श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्साह. वृंदावन, मथुरेसह देशभरातल्या विविध श्रीकृष्ण मंदिरांमध्ये भक्तिमय वातावरणात कृष्ण जन्माचा साजरा झाला सोहळा. राष्ट्रपती पंतप्रधानांसह मान्यवरांनी जनतेला दिल्या कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. श्रीकृष्णांच्या शिकवणींचं पालन करण्याचं केलं आवाहन. मुंबईसह राज्यात दहीहंडीसाठी तरुणाई सज्ज. मोठ्या बक्षिसाच्या हंड्यांचं आयोजन. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह अनेक नेत्यांची हजेरी. माजी पंतप्रधान भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांना पुण्यतिथीनिमित्त सदैव अटल स्मृतीस्थळावर राष्ट्रपती पंतप्रधानांसह अनेक मान्यवरांनी वाहिली आदरांजली. मुंबई आणि परिसराला मुसळधार पावसानं झोडपलं. विक्रोळीत भूस्खलनामुळे दोघांचा मृत्यू. मुंबईसह कोकणाला रेड अलर्ट. राज्यातही बहुतांश भागात पावसाची हजेरी. मराठवाडा, कोकणात जोरदार पाऊस. राष्ट्रपती किंवा राज्यपालांनी विधेयकाला अधिसंमती देण्यासाठीची कालमर्यादा न्यायालयानं निश्चित करणं हे संविधानाच्या विरुद्ध असल्याचं सॉलिसिटर जनरल तुषार मेहता यांनी व्यक्त केलं मत. जेरुसलेम इथं सुरू असलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या अंकिता ध्यानीनं महिलांच्या 2000 मीटर स्टीपलचेस प्रकारात पटकावलं सुवर्णपदक. आणि भारतीय ग्रँडमास्टर एम प्रणेशनं चेन्नई ग्रँडमास्टर्सच्या किताबाला घातली गवसणी. नमस्कार, एकच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो.